शंभू इथं झोपलाय. तो त्याच्या कारस्थान तिकडे चालू आहे खेळायचं. कुठाने काय बंद व्हायना ह्याचे खेळायचे. पोरगी इकडे झोपली आहे बघ. उशाला माझ्या. ती गाडी फिटिंग करते, रिपेरिंग, उलट पालट पडून. बाबड्या, ए बाब्या, ए राजा, बघ उघडलाच त्याने ते मॅग्नेट म्हणून दरवाजा उघडला भाऊ. अरे असलं कसलं आवलीयस? सकाळ बघना, संध्याकाळी बघना, दिवस. अरे काय तुझं चाललंय बाबड्या? अरे ऐक जरा. हा, कुणी नाही बघत तुला. एकटंच खेळत बसलं, एकटंच झटतंय का नाही? आता काय उकरून काढतो सारं. पहाटं थोडं म्हणलं झोपावं तर खडखड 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 चालू. 7 वाजता झोपावं म्हणलं तर चालू. ए हिरो, घे त्याला जोडीदार. हां, जर बाळा तू आत घे, लावून घे. शंभू, ढकल दरवाजा, ढकल ढकल घे, म्हणजे बाहेर तर जाणार नाही खडखड करायला. ढकल, जाऊ दे पुढं, पुढं जाऊ दे ना. त्या तिसरंच चालू आहे.
ए. चल चालू आता. करा. म्हणलं 7 वाजले, 7 वाजल्यावर तरी झोपावं थोडं. नमस्कार. शेठ तिकडून बघतायत.